कोणता प्रभाग कुठून सुरू होतो, कोणता भाग कोणत्या प्रभागात येतो याविषयीचा नागरिकांचा संभ्रम दूर व्हावा म्हणून आर चॅनलनं काढली आहे प्रभाग फेरी. आजच्या प्रभाग फेरीत ओळख करून घेऊयात प्रभाग क्रमांक 10ची. प्रसारण रविवारी 16 नोव्हेंबर सायंकाळी 8:30 वाजता, पुनःप्रसारण सोमवारी 17 नोव्हेंबर सकाळी 8:30 आणि दुपारी 2 वाजता. प्रभाग क्रमांक 10. शहराच्या मध्यातून दक्षिणेस हिरण्यकेशी नदीपर्यंत पसरलेला एक विस्तीर्ण प्रभाग. याच्या फेरीला आपण सुरुवात करूया ते बस स्थानकासमोरील दसरा चौकातून. बस डेपोच्या बाजूनं आपण कासार गल्लीत येतो. तिथून नेवडे गल्लीच्या पुढे येऊन उपराटे गल्लीजवळून रिंग रोड क्रॉस करत वीट भट्टीजवळून थेट माणिकबाग वसाहतीच्या कोपऱ्यावर पोहोचतो. तिथून नदीकडे वळण घेऊन नंजुडेश्वर मंदिराच्या मागील बाजूनं नदीपात्रासोबत भडगाव पुलाच्या बाजूला वळतो. पुलानजीकच्या शेतवडीतील मार्गावरून वारणा पेट्रोल पंपानजीक चंदगड राज्यमार्गावर येतो. तिथून सरळ त्याच मार्गानं दसरा चौकात पोहोचतो आणि तिथंच ह्या प्रभाग फेरीची सांगता होते. तर ही होती आपण काढलेली 10 नंबरची प्रभाग फेरी. या प्रभागामध्ये doctors colony, Magdum colony, Manikbagh, Rajgurunagar परिसर, ST stand परिसर, लोकमान्य टिळक उद्यान परिसर आदींचा समावेश आहे. तर ही प्रभाग फेरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला सांगायला विसरू नका. यासोबतच आजच्या या प्रभागातील नागरिकांशी आम्ही साधलेला प्रभाग संवाद देखील तुम्ही नक्की बघा. आणि या प्रभागातून जर तुम्ही निवडणूक लढायला इच्छुक असाल तर तुमच्या मोफत प्रसिद्धीसाठी आमच्या 8484078282 या नंबरवर आत्ताच संपर्क साधा.